डीसीसी बँकेच्या तत्कालीन संचालकांनी बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरण आहे आपण ते उजेडात आणलेलं होतं खर हायकोर्टाने त्यावरती निर्देश दिलेले की त्यावरती कारवाई व्हावी मात्र सहकार खात्याकडून आपल्याला कोणतीही कारवाई झाल्याचं पाहायला मिळणार दोन महिन्यात कारवाई करा असे आदेश दिले होते काय कंदील अपडेट आहे आपण स्मरणपत्र देखील लिहिले मी जवळपास आपल्या सर्वांनाच माहित आहे की जोपास चौदा चौदा वर्ष होऊन गेली ही लढाई लढत असताना जवळपास सगळ्या सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली अठ्ठ्याऐंशीचा सुद्धा निर्णय तोष्णीवाल साहेबांना दिलेला आहे त्याच्यानंतर हे प्रकरण मंत्रालय स्तरावरती गेलं स्टे मागण्याकरता त्या ठिकाणी सुद्धा मंत्री ने आणखी निर्णय दिलेला नाही त्याची सुनावणीच घेतलेली नाही म्हणून मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा निर्देश दिले, है जी जी है। है दिले की तातडीन हा निर्णय द्यावा त्यावरती मी परत एक पत्र दिलेलं आहे स्मरणपत्र की ह्याचा लवकरात लवकर तुम्ही सुनावणी घेऊन निर्णय द्यावा आणि मला खात्री आहे की आता माझी त्या दिवशी भेट झाली ना आणखी मी मंगळवारी मुंबईला जाणार आहे त्या दिवशी त्यांना भेटल आणि आणखीन विनंती करणार आहे की लवकरात लवकर त्याच्या बाबतीत कारण हा सगळा शेतकऱ्यांचा पैसा आहे जवळपास एक हजार कोटी उन्हा उदळ अधिकची रक्कम निघालेली आहे ही जर वसूल झाली तर बँक आणखीन मजबूत होणार आहे आणि या ठिकाणी जवळपास जी साखर चोरीची प्रकरण आहेत तीन ठिकाणी किंवा आणखीन काही जणांनी काही अपार झाले शंभर कोटीहून अधिकच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आता यापूर्वीही मी ईडीला पत्र दिलेली होती हे जे काही आर्थिक घोटाळे झाले ह्याची चौकशी ईडीकडनं व्हावी हो अशा पद्धतीची पत्र मी दिलेली होती परंतु ते गुन्हे त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याची अडचण आता जवळपास शंभर कोटीहून अधिक फौजदारी गुन्हे साखरचा अपहार झाला म्हणून झाले त्या अनुषंगाने मी गेल्या आठवड्यामध्येच ईडीला पत्र व्यवहार केलेला आहे सगळे पुरव्या निश्चित दिलेला आहे सगळे बंच त्याची चौकशी व्हावी म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन मी सोमवारीच पत्र परत पाठवणार आहे परत म्हणजे मंगळवारी तिथं पत्र माझं दुसरं जर स्मरण पत्र होईल तिसरं होईल आणि त्याच्यानंतर मी मान्य उच्च न्यायालयामध्ये रेड पिटिशन आव्हान देणार त्या ठिकाणी आणि मान्य उच्च न्यायालयाला विनंती करणार आहे की तुम्ही ईडीनं ह्या बँकेची सगळी चौकशी करावी रहे वकळेच अशा पद्धतीचे निर्देश द्यावे अशी विनंती मी मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून करणार दिलंय मी ती ईडीचं पण